लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या जनसभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आमदार रोहितदादा पवार आमदार भुसारासाहेब माजी खासदार साहेब आणि महाराष्ट्रातील सर्व नेते सर्वांना विनंती आहे अगदी दोनच मिनिटात राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं आगमन होणार आहे एक अर्ध्या तासामध्ये आपण संपूर्ण कार्यक्रम संपवतोय सर्वांना विनंती आहे कुणी आपली जागा सोडू नये बांधवनी वान पहिली आज एक वर्ष झालं अशोकराव आपल्याला सोडून गेले वर्षभराच्या कालखंडामध्ये आमच्या वहिनी आणि दादा यांनी अकोले तालुक्यातील जनतेशी जी अशोकरावांची नाळ होती ती कायम ठेवली आणि त्याचीच परिणिती अशोकराव गेल्यानंतर सुद्धा एक वर्षानं त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो लोक आज तिथे जमलेले आहेत खर तर अशोकरावांची आणि माझी बेचाळीस वर्षांची मैत्री एकोणविशे ऐंशी साली भुसावळ रेल्वे एक्सप्रेसने आम्ही इगतपुरीला आलो आणि इगतपुरी पुण्या गाडीमध्ये एकोणविसशे ऐंशी साली अशोकरावांची आणि माझी ओळख झाली तब्बल बेचाळीस वर्ष आम्ही एकमेकाचे मित्र राहिलो राजकारणामध्ये सगळ्यात पहिलं शिवसेनेची उमेदवारी मिळवून देण्याचं काम But, मी त्यावेळेस अशोकरावांना केलं पण त्यावेळेस so, केंद्रामध्ये जनता दलाचं सरकार होत सावंत साहेबांनी त्यांनी त्यांचं मतपरिवर्तन केलं शिवसेनेची मिळालेली उमेदवारी so, त्यांनी जनता दलाची उमेदवारी घेतली आणि पहिली निवडणुकी चक्रावर लढवली सर्वांना विनंती आहे की आपण जाग्यावर बसून घ्या त्यानंतर दुसरी निवडणूक अशोकरावांनी घड्याळावर लढवली तिसरी निवडणूक अशोकरावांनी पंजावर लढवली चौथी निवडणूक अशोकरावांनी कपशीवर अपक्ष लढवली पाचवी निवडणूक त्यांनी कमळावर लढवली आणि सहावी निवडणूक ज्यावेळेस त्यांना शंभर टक्के विजयाची खात्री होती आम्ही त्यांना सांगत होतो की अशोकराव आता परिवर्तन होणार आहे या परिवर्तनामध्ये तुम्ही माघार घेऊ नका पुन्हा अपक्ष राहिला तरी चालेल पण आमदार तुम्हीच व्हाल पण अशोकरावांनी सांगितलं की मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांच्या समवेत घोरपडा मातेला शपथ घेतलेली आहे आणि यावेळेस ज्यांना कोणला पवारसाहेब तिकीट देतील त्याचा आम्ही प्रचार करणार आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र ही जागा पुन्हा आम्ही भांगरेकरण्याला सोडणार अशा अनेक आदिवासी नेत्यांनी शपथा घेतल्या होत्या तेव्हा अशोकरावांना म्हटलं राजकारण हे दूरदृष्टीनं करायचं असतं किसर साहेब आठवडा निवडून आले ना निवडून आले तर काही फरक पडत नाही पण राजकारणामध्ये एखादा उंटा जर आपला तंबू तुम्ही घालून घेतला तर त्याचा भविष्यात तुम्हाला खूप मोठा तोटा होणार आहे दुर्दैवानं तेच झालं दुर्दैवानं तेच झालं आणि उंट घरात घालून घेतला आज तोच अशोकरावांना शिवाय देतो त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्यावर टीका करतो मी अमित शहाच्या सभेमध्ये सांगितलं होतं की बाबा हा हारा माणूस आहे याला मतं देऊ नका जेव्हा लोकांना लाता मारायला लागलं लोक आता म्हणायला लागली बाबा तुम्ही सांगत होतं ते खरं आहे आणि म्हणून दादांनी जे सांगितलं अमित की राजकीय निर्णय हे सगळे तुरंदर आहे राजकारणातले राजकीय निर्णय चुकता कामा नाही जनतेमध्ये आज अशी परिस्थिती आहे राजकारणाचा पूर्ण काला झालेला आहे कोण कोणाबरोबर सकाळी येईल कोण कोणाबरोबर संध्याकाळी येत सांगता येत नाही परंतु जनतेच्या हृदयावर तुम्ही जे कोरलेलं आहे अशोक जी जनतेच्या हृदयावर प्रेम केलेलं आहे ते प्रेम कायम टिकवा तुम्ही कुठल्याही पक्षात राहा कुठलंही चिन्ह घ्या तुम्ही आमदार झाल्याशिवाय राहणार नाही खऱ्या अर्थाने आशेग्राव पंचायत समितीचे सभापती झाले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले बँकेचे संचालक झाले कारखान्याचे व्हाईस चेअरमन झाले सगळी पदं त्यांना मिळाली तुमच्या कुटुंबामध्ये दोनदा तीनदा आमदारकी होती तुम्हाला पुन्हा आमदारकी मिळणं काही माही अवघड नाही आहे परंतु जनतेचा जो विश्वास आहे तो विश्वास कायम ठेवा तो विश्वास जर कायम ठेवला तर निश्चितपणे तुम्ही आज या तालुक्यात दोन हजार चोवीसच्या परिवर्तनामध्ये समोरच्या पाठीमाग जनता उभी शिवाय राहणार नाही रोहितदा सुद्धा माझी विनंती आहे दादा, दादा आम्ही हा चांगला मुरगा आहे त्याच्यावरती खूप गोळे होते त्यांना खूप लोकांनी फसवलं आणि शपथविधीसाठी जेवढे जेवढे होते त्यातला एकही आता हा नाही हा सती दादा आहेत पण दादा लक्षात ठेवा तुम्ही मी पायाला भिंगरी लावून तयारच आहेत राजकारणातले निर्णय चुकीचं झालं की काय होतं भाऊसाहेब वाकचवडेंनी जेव्हा पक्ष सोडला ते खासदार होते माझ्या घरी आले म्हटलं शिवाजी पक्ष सोडतोय म्हटलं पाया पडतो साहेब पक्ष सोडू नका सोडला चूक झाली पराभव झाला आता परत शिवसेनेबरोबर जाता जा? गेले जाताना म्हटले काय करू म्हटलं जा आमच्यात श्रद्धा आहे प्रेम आहे गेले राजकारणात काय होईल सांगता येत नाही सत्यजितदाना काँग्रेसनं तिकीट दिलं पण त्यांनी ते नाकारलं ना अपक्ष उभे राहिले त्यांना दृष्टी होती की राजकारणामध्ये काय होईल अपक्ष घेऊन आज आमदार म्हणून आहेत ना आणि म्हणून या सगळ्या गोष्टी राजकारणातल्या त्या जनतेसाठी करायच्या असतात रोहितात आहेत म्हणून तुम्हाला सांगतो निवडून खूप आश्चर्य झालं एकोणीसशे दहा डिसेंबर एकोणीसशे नव्वदला पवारसाहेबांनी त्याची कुदळी मारली त्याच दिवशी पिंपळगाव देपा या धरणाची पुतळी आम मारली आमची अकरा वाजता मारली तिकडे दोन वाजता मारली एकोणवीसशे पंच्याण्णवला पिंपळगाव देपाचं पाणी निघालं अरे एकोणीसशे पंच्याण्णवला आमचा पायासुद्धा खोदून जाणार आहे पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं युतीच्या सरकारमध्ये आम्ही जोशीकडे गेलो म्हटलं त्या धरणाचा पाया भरायचा आहे आता मनोरजुशींनासुद्धा काही धरणं काय भांडणं एवढं काही लक्षात नाही आलं त्यामुळे तुझ्या जास्ती धरणाचं काम करा आता आमच्या जिल्ह्यातले एवढे लोक नेते मंडळी त्या धरणावर छाती पिटी पिटी ओरडतात त्या धरणाचं बांधकाम जास्त सुरू झालं त्या धरणाच्या लोकांचं पुनर्वसन व्हावं ना असं आम्ही जेलमध्ये गेलो पंधरा दिवस धरणं बांधकाम बंद पाडलं धर नदीवर झोपलो धरणासाठी केलं लोकांसाठी केलं जेल भोगली आणि आज पाणी सोडताना आंदोलन जनतेला पाणी गेलं लोकांचं पुनर्वसन झालं नाही त्या खूप वाईट परिस्थिती झाली अशा परिस्थितीमध्ये आम्हाला जेव्हा तिथं कुठं अन्याय वाटेल तेव्हा आम्ही रोज उपोषण करायची राजकारणात आशोकराव किती वेळा पराभव झाला होऊ द्या पराभाचं दुःख कधी त्यांनी मांडलं नाही परंतु जनतेच्या मनावर सिंहासनावर ते हो मना काय मारू राहिले जनतेच्या सिंहासनावर आरू राहिल्यामुळं आज ही जनसे जनता आज भांगरे कुटुंबाच्या पाठीमागा आहे रोहितदा आम्हाला एक बारावीला कविता होती कॅप्टन नावाची त्या कवितेच्या पहिल्या दोन ओळी होत्या ओ कॅप्टन माय कॅप्टन वी आर फेअरफुल इज डन तुझं जीवन यशस्वी झालेलं आहे ठीक आहे तू किती कमी वेळात गेला असेल पण जीवन यशस्वी आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोपायटर बेन के बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस